राहुरीनगर पाथर्डी या मतदारसंघात सध्या जोरदार प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. जो तो पक्ष, पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचा पदाधिकारी आपलाच पक्ष व आपलाच नेता कसा बाजी मारेल, कसा निवडून येईल यासाठी कसोशीने प्रयत्न करताना दिसतोय. प्रस्थापित राजकीय पक्ष हे एकमेकावर चिखलफेक करण्यात व्यस्त आहेत. यामध्ये कुठे एखाद्या उमेदवाराच्या पुतणीची व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे, तर कुठे माजी खासदार यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामुळे या मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. परंतु या राहुरीनगर पाथर्डी या मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली ती वंचित बहुजन आघाडीच्या लोकप्रिय उमेदवार श्री अनिल भिकाजी जाधव यांनी. राहुरीनगर पाथर्डी या मतदारसंघात प्रत्येक घरापर्यंत, शहरी भागात, वाड्या वस्त्यांमधील गावागावांमध्ये अनिल जाधव यांनी छोट्या मोठ्या सभा, कॉर्नर मीटिंग घेऊन प्रचारात आघाडी दिल्याचे दिसून येत आहे. राहुरीनगर पाथर्डी या मतदारसंघामध्ये प्रस्थापित पक्षाच्या नेत्यांनी म्हणजेच तनपुरे व कर्डिले यांनी या मतदारसंघामध्ये सत्ता भोगली आहे. त्यामुळे या प्रस्थापित नेत्यांना या मतदारसंघातील जनता चांगलीच ओळखून आहे. या नेत्यांना या मतदारसंघातील जनता अक्षरशः वैतागली आहे. त्यामुळे या जनतेने प्रस्थापित पक्षासोबत जाणे टाळून वंचित बहुजन आघाडीसोबत जाणे मान्य केले आहे. त्यामुळे या मतदारसंघात असणारा मराठा, मुस्लिम, दलित, अल्पसंख्याक व बहुजन समाज या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी ठाम उभा राहणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातील प्रस्थापित नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरल्याचे चित्र समोर येत आहे. याच मानसिकतेतून राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघातील काही गावांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत बॅनर फाडण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने राहुरी शहरातील आदिवासी वसाहत, तांदुळवाडी गाव, राहुरी रेल्वे स्टेशन परिसर या ठिकाणी असणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल भिकाजी जाधव यांच्या प्रचाराचे बॅनर फाडण्यात आले आहे. विरोधक एक प्रकारचा रडीचा राव आत खेळायला लागले आहेत. या बाबतीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे रीतसर फिर्याद दाखल केली. यामध्ये कलम तीनशे चोवीस व कलम तीनशे तीन अंतर्गत अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. थोडक्यात वंचित बहुजन आघाडीची क्रेज राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघात कमी करण्यासाठी हा रडीचा डाव विरोधक खेळत आहे, असे मत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांनी आमच्या प्रतिनिधींकडे व्यक्त केले आहे. यापुढे बोलताना ते म्हणाले की मी प्रचार करीत असताना दडपण टाकणे, प्रचाराच्या परिसरात भीतीचे वातावरण तयार करणे, मला प्रचार करू नको, घाटाच्या खाली फिरू नको, घाटाच्या वर फिरू नको, आमच्या भागात येऊ नको असे अनेक निरोप प्रस्थापित पक्षांच्या नेत्यांच्या चमच्यांच्या माध्यमातून येत आहेत.
मला धमकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. महायुती व महाविकास आघाडी या प्रस्थापित पक्षातून उभे राहणारे कर्डिले व तनपुरे हे धनदांडगे असून मतदारसंघात त्यांची मोठी दहशत आहे. माझ्यासोबत फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील धमकवले जात आहे. याबाबत सविस्तर तक्रार मी राहुरी पोलीस निरीक्षक यांना दिली असून मला व माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे मला व माझ्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावी ही विनंती देखील केली आहे. परंतु मी व माझ्यासोबतचे कार्यकर्ते फुले शाहू आंबेडकर चळवळीत प्रामाणिकपणे काम करणारे व न भिडणारे असल्यामुळे या प्रस्थापितांच्या उमेदवारांना व त्यांच्या केलेल्या दमदाटीला व त्यांच्या कुठल्याही दडपशाहीला मी भिणारा कार्यकर्ता नाही. मी माझ्या पक्षाच्या वैचारिक कार्यकर्ता आहे. मी या मतदारसंघात अतिशय जोमाने व उत्साहपूर्वक प्रचार करीत आहे. या मतदारसंघामध्ये मला व माझ्या पक्षाला मिळणारा प्रतिसाद बघून मी आजच ही निवडणूक जिंकली आहे, असे मत अनिल जाधव यांनी व्यक्त केले. थोडक्यात राहुरी नगर पाथर्डी या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाने उभारी घेतल्याचे चित्र समोर येत आहे. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी जबरदस्त व प्रस्थापित राजकीय नेते जमीनदोस्त म्हणण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.